नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे गब्बर नावाचं प्रोडक्ट आज या शेतकरी बंधूंना आपण दुकानात आल्यानंतर सांगितलं होतं की तुम्ही एकदा स्प्रे करून बघा, त्यानंतर तुम्हाला जाणवेल की ह्याचा रिझल्ट काय आहे. तर आज त्यांना एवढे सुंदर रिझल्ट आलेले आहेत, आज ते तुम्हाला स्वतः सांगतील. आणि तुम्ही प्लॉट पण पाहू शकता की जो कांद्याचा जो पंजा आहे, कांद्याची जी मान आहे ती एकदम जबरदस्त या पद्धतीने डेव्हलप झालेली आहे. तुम्हाला काय फरक जाणवला बरं?
गब्बर मारल्यामुळे एवढं तर कळतं का दुसरं कोणतं औषध मारलं तर फक्त पाताच वाढीत बा, काही हे होतं बा.
बरोबर बरोबर बरोबर
पण मग गब्बर मारल्यानंतर पाता पण ज्या मापाची होती न कांद्याचा साईज पण मग खाली असं एकसारखी बनती.
बरोबर. राही ॲग्रो एजन्सी येवलाचे संचालक संदीप शेठ देखील या ठिकाणी आहेत. ते नेहमी सांगत असतात शेतकऱ्यांना की तुम्ही बुरशीनाशक आणि कीटकनाशकाबरोबर गब्बर याचा नक्कीच वापर करा. त्यांनी बी एस एफ कंपनीचे पॉलिराम आणि बायर कंपनीचे सोलोमन आणि बी एस एफ कंपनीचे पॉलिराम या दोन प्रोडक्ट बरोबर गब्बर या ठिकाणी वापरला गेला होता. तर तुम्ही जवळ घ्यावा कॅमेरा, पाहू शकता की कांद्याचा जो पंजा आहे एकदम सुंदर पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. हे बघा, एकदम म्हणजे कांदे अतिशय सुंदर पद्धतीने बनून गेलेले आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी नक्कीच गब्बर हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे. धन्यवाद.
मार्केट आता आपलं आहे.
कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, थकणार.